नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर आणि धडाकेबाज असा अभंग ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकान कुंकू. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकान कुंकू. कपाळी लावलंय काय, कपाळी लावलंय काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकान कुंकू. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकान कुंकू. कपाळी लावलंय का, हो कपाळी लावलंय काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. हरिनामाचा मला हे नाद, सुचत नाही कामन काज. हरिनामाचा मला हे नाद, सुचत नाही कामन काज. घरातली लोक सांभाळ करतील काय, माझा सांभाळ करतील काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकान कुंकू. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकान कुंकू. कपाळी लावलंय काय, हो हो कपाळी लावलंय काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. सखू मीराचे किती झाले हाल, श्रीरंग माझा वेडा फार. सखू मीराचे किती झाले हाल, श्रीरंग माझा वेडा फार, माझा उद्धार करसाल काय, माझा उद्धार करसाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकान कुंकू. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकान कुंकू. कपाळी लावलंय काय, हो हो कपाळी लावलंय काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. धन्यवाद.